आहे, प्रत्येक बारीने इलेक्शन आलं का नाही की तेवढे पुरतं नुसतं थापा कापा मारते, पण विकासाचा मुद्दा काय घेत नाही, पाण्याचा प्रश्न काय सुटत नाही.
हां. हां, हां. हां.
पण आता
उत्तर कोरेगावचा विकास काही मेन गोष्टी असतात गावाच्या विकास होण्याच्या दोन, एक तर त्या क्षेत्रामध्ये पाणी व्यवस्थित पाहिजे आणि दुसरी गोष्ट जर एम I D C असेल, जर पाणी नसेल तर एम I D C असली पाहिजे. आमच्याकडे ह्या दोन्ही गोष्टींची काही पूर्तता झाली नाही आहे. राजकारणी माणसं इलेक्शनच्या वेळी येतात आणि आश्वासन देऊन जातात.
महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणात निवडणुकाचं वारं वाहताना दिसून येतं आणि याच माध्यमातून आता लागली ती जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आणि याच दरम्यान जो तालुका कायम दुष्काळग्रस्त मानला जातो त्या तालुक्यात आता आपण आहोत, म्हणजे उत्तर कोरेगाव तालुका. आणि या उत्तर कोरेगाव तालुक्यातील आपण रणदुलाबादमध्ये आहोत. इथल्या नागरिकांना विचारू की कशा प- परिस्थितीने जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणुकीचं वारं आत्ता वाहत आहे आणि निवडणूक लागली आणि त्याच माध्यमातून रणदुलाबादकरांना आपण विचारू की कशा पद्धतीने इथली परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती काय आहे, इथल्या लोकांना काय वाटतं, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल तुम्ही की उत्तर कोरेगाव तालुका हा कायम दुष्काळी आणि पाण्यासाठी वंचित तालुका समजला जातो. निवडणुका लागली की अनाबाका होतात, आश्वासनं दिली जातात, थोडक्यात काय सांगाल याबाबत?
जय श्री. या ठिकाणी उत्तर कोरेगावमध्ये होऊ घातलेल्या अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकी संदर्भात नुकतेच राजकीय वातावरण गरम झालेले आहे. या ठिकाणी अनेक चेहरे नवीन नवीन समोर येत आहेत, परंतु रणदुलाबादकरांना असा प्रश्न पडला की गेले कित्येक वर्ष या उत्तर कोरेगावचा पाण्याचा प्रश्न हा तसाच राहिलेला असून नुकतेच झालेली विधानसभा यामध्ये या भागानं एक जे परिवर्तन केलं आणि सन्माननीय सचिन कांबळे पाटील यांच्या रूपानं एक नवीन चेहरा दिला, तिथूनच या भागाच्या पाणी मिळण्याच्या ज्या आशा आहेत त्या पल्लवित झाल्या. त्यातच भर म्हणून आत्ता आम्हाला या जिल्हा परिषद गटातून सन्माननीय अमितदादा चव्हाण यांचं नेतृत्व पुढे येते. यांच्या माध्यमातून आम्हाला उत्तर कोरेगावचे पाणी प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, या ठिकाणी शेतीचे रस्त्यांचे प्रश्न असतील, असे सगळेच अडचणीतून पुढे जाण्याच्या आशा नक्कीच रणदुलाबादकरांना पल्लवित झालेल्या आहेत.
बरोबर बरोबर तुमचं, परंतु उत्तर कोरेगाव तालुका हा कायम दुष्काळग्रस्त आहे. निवडणुका आले की आश्वासनं दिली जातात, परंतु इथे अनेक वर्ष लोकप्रतिनिधी झाले, मंत्री देखील झाले, परंतु लोकांच्या हाताला रोजगार किंवा आर्थिक सक्षम युवकांना करता आलं नाही. वाटते तुम्हाला हे अनास्था आहे का?
त्या त्यामध्ये नक्कीच गेले पंधरा वर्ष ज्यांनी या तालुक्याची या विभागाची सत्ता उपभोगली त्यांचं नक्कीच यामध्ये अपयश आहे असं मी म्हणेन.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल की उत्तर कोरेगाव तालुका कायम पाणी प्रश्नावरती झगडत असतो, हेही इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती तर त्यावरतीच होईल का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, पाणी प्रश्न हा तर उत्तर कोरेगावचा महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तो सोडवण्याचा प- प्रयत्न साधारणतः मागच्या एक वसना वांगणाच्या पाईपलाईनच्या माध्यमातून थोड्याफार प्रमाणात का होईना पण झालेला आहे. त्याचा अर्थ असा नाही होत की मागील प्रतिनिधींनी काही त्यामध्ये त्यामध्ये अपयश येण्याची वगैरे अशी जी कारणं सांगितली जातात ते नाही झाली पाहिजेत. त्यांनी विकासाच्या माध्यमाची कामं भरपूर केलेली आहेत. शिवार रस्ते म्हणा, अ, तलाव पाझर दुरुस्ती म्हणा, म्हणजे गावासंदर्भातले सांगतो.
केले हां केले केले हां
आता उत्तर कोरेगावमधील म्हणून तर वसना वांगण्यासाठी त्यांनी पण प्रयत्न केलाच आहे ना रामराजेंच्या माध्यमातून.
तुम्ही काय सांगाल की युवकांच्या हाताला उत्तर कोरेगाव तालुक्यात शिरवळकडे जावा, वाईकडे जावा किंवा इकडं तुम्ही मानखटाकडे जा, छोटे छोटे एम I D C आता होऊ लागल्यात, शिरवळकडे केसुर्डीकडे युवकांच्या किंवा युवतींच्या हाताला काम मिळतं, तसं उत्तर कोरेगाव तालुक्यात ठोस भूमिका का घेतली जात नाही, त्याला विरोध का होतो वेळोवेळी अशा भूमिका आल्यानंतर?
अ, पहिल्यापासून म्हणजे रामराजेंची भूमिका हे उत्तर कोरेगावसाठी काही न करण्याचीच आहे. म्हणजे पहिल्यापासून त्यांना पाणी मागितलं तर ते म्हणायचे की दुसरं काही पण मागा, पण पाण्याचं बोलू नका. एम I D सीचं काही संदर्भात बोललो तर म्हणायचे की एम I D C सोडून बाकी तुम्ही काही पण बोला. म्हणजे अशी फक्त झुलवत ठेवण्याची भूमिका त्यांची राहिलेली आहे.
पण एकतर एकतर श्रीमंत रामराजेंनी एम I D C आणली होती ह्या भागात, आता जो नॅशनलचा कॉरिडॉर आला होता त्यावेळेस आग्रही होते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, तरी सुद्धा असं का बोललं जातं?
नाही, त्यांनी व्यवस्थित पाठपुरावा केलेला नाही त्या गोष्टीचा, नाहीतर तो प्रोजेक्ट आला असता, पण त्यांनी व्यवस्थित तो विषय हाताळला नाही. आणि आता सध्या अमित चव्हाणांची गरज आहे भागाला.
अमित अमित चव्हाणांची गरज.
हा अमित चव्हाण म्हणजे जो राहिलेला अनुशेष आहे, म्हणजे जो बॅकलॉग आहे तो काढायचा असेल विकासाचा तर अमित चव्हाण यांचा हात बळकट करायला पाहिजेत. म्हणजे अमित चव्हाण ह्यांनाच निवडून दिलं पाहिजे.
अमित चव्हाण
आणि वरपासून खालीपर्यंत आता कसं आहे, चांदा तो बांधा ही भाजपची सत्ता आहे, त्यामुळं ह्यातमध्ये मीडियम हे अमित चव्हाणांचंच असलं पाहिजे जिल्हा परिषदसाठी.
हां, तुम्ही काय सांगाल की जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, कायम उत्तर कोरेगाव तालुका दुष्काळी मानला जातो, आताही वसना वांगण्याची स्कीम पाय पैसे भरल्याशिवाय पाणी मिळत नाही, काय सांगाल थोडक्यात एक शेतकरी म्हणून काय सांगाल?
शेतकरी म्हणून मी असं सांगतो, आतापर्यंत अशी लय सांगणारे आश्वासन देणारी गेली मंडळी, पण लोकांचा अजून काही विकास झालेला नाही. शेतकऱ्यांची अडचण आहे, रोजगार लोकांना भेटला नाही, महिलांना काम भेटत नाही. बाकीच्या तालुक्यातनं बघा, कोरेगाव ता- वाई तालुक्यातनं एम I D C आहे, सातारला एम I D C आहे, खंडाळ्यात एम I D C आहे, कोरेगाव उत्तर भागामध्ये एम I D C असतं, लोकांना रोजगार भेटला असता, तरुणांना काम भेटलं असतं, महिलांना काम भेटलं असते. पाणी नसल्यामुळे शेती करण्या शेतीमध्ये काय उत्पन्न निघत नाही. त्यामुळं आता हा नवीन जे उमेदवार आहे, येतोय कोण, तो काम करणारा असावा. आता अमित चव्हाण म्हणतात तर आहे म्हणतात नवीन काम करणारा, वर भाजपची सत्ता आहे, अशा उमेदवाराला निवडून द्यावं.
तुम्हाला काय वाटतं? त्यांनी सांगितलं की अमित चव्हाण सारखा उमेदवार इथं निवडून द्यावा, म्हणजे नशीब आजमावता येईल की कशा पद्धतीने तो उमेदवार काम करतो. काय सांगाल तो थोडक्यात?
अमित दादा चव्हाण हे अ, केंद्रीय अर्थमंत्री अ, अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांचे पी ए होते. त्याच्यानंतर ते देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून वसना वांगणा योजनेला रणजितदादांच्या अ, माध्यमातून अ, लवकरच अ, अ, योजना कार्यान्वित होईल.
लवकर योजना कार्यान्वित होते. बाबा, तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने गेली अनेक वर्ष उत्तर कोरेगाव तालुक्यामध्ये कोणत्याच प्रकारात औद्योगिक हब असो किंवा औद्योगिक क्षेत्र असो विकसित होत नाही, यासाठी लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत का? एक शेतकरी म्हणून काय सांगाल?
तशी जबाबदार आहे तीच की, म्हणजे काय आहे की दुर्लक्षच आहे ना ह्या भागाकडं.
दुर्लक्ष.
हा, जे काय गोष्टी ह्या भागात म्हणजे ज्या पाहिजेत त्या मिळणार तेच.
हम्म, हम्म,
तरुण वर्ग बाबा नोकरी नसेल तर शेती तरी करेल ना, म्हणजे शेती चांगल्या पद्धतीने करेल आपले बाबा, काय नाही आपलं तेवढंच केलं तर आपलं, पण ते पण काय पाणी नसल्यामुळे अवघड आहे ना गोष्टी.
हम्म. पाणी नाही. बाबा, तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्ही भरपूर राजकीय पावसाळे खाल्ले, काय सांगाल थोडक्यात उत्तर कोरेगाव तालुक्याला यापासून लोकप्रतिनिधींनी वंचित ठेवलं का?
माझी
काय वाटतंय तुम्हाला?
पाण्याचा प्रश्न तर महत्वाचा आहेच. आता तो मस्त माग पहिल्यापासूनच आमदार खासदार सगळे झाले, पाण्याचा प्रश्न आज तागायत काय सुटला नाही. पण बाकी पहिला जो जिल्हा परिषद सदस्य आहे, आजपर्यंत आमच्या गावात इतका निधी कवाच आला नव्हता, त्या जिल्हा परिषद सदस्याने केला.
हम्म, हम्म. कोण होतं जिल्हा परिषद सदस्य?
मंगेश धुमाळ. मग गाय गायची जवळजवळ सत्तर सत्तर होती, सत्तर गाय जिल्हा परिषदमध्ये.
हम्म, हम्म.
हे बरीच कामं केली, पण पाण्याचा काय प्रश्न सुटला नाही.
बरं. पाण्याचा प्रश्न,
त्या रामराजे जयकुमार गोरे यांच्या या आडमुठी धोरणामुळं ती ही एम I D C पण
त्यांचा वाद होता, त्यामुळे उत्तर कोरेगाव तालुका वंचित राहिला असं म्हणणार तुम्ही?
वंचित राहिला असं नक्की आहे.
म्हणजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यामधल्या वादामुळे उत्तर कोरेगाव तालुक्याला कुठेतरी
उत्तर कोरिया गेला.
अन्याय झालाय.
हो, बरोबर तसंच आहे.
अं, काय सांगाल तुम्ही? गेली अनेक वर्ष उत्तर कोरेगाव तालुक्यात वेगवेगळे लोकप्रतिनिधी होऊन गेले, या उत्तर कोरेगाव तालुक्याला कायम वंचित ठेवलं जातं का? काय सांगाल थोडक्यात यावर?
आणि ते तर आहेच, आधीपासूनच अन्याय झालेला आहे.
हम्म.
गेली दहा पंधरा वर्षापासून कोणीही व्यक्ती असू दे, कोणत्याही पातळीवरती, जिल्हा परिषद असो, आमदार असो, खासदार असो, इथे खासदार पण एका मोठ्या पक्षाची मोठी व्यक्ती होऊन गेली.
हम्म.
त्यांनी आमच्या विकासाचा <clears throat> आता आम्हाला नवीन नेतृत्व आमच्यासमोर येत आहे अमितदादा चव्हाण यांच्या माध्यमातून, आणि आमची अशी अपेक्षा आहे आणि आम्ही नक्की आम्हाला माहिती आहे की ते आमचे हे एक मोठं काम आहे ह्या भागातलं. त्याच्यामुळे बाकीचे जितके पण शेतकरी आहेत, ज्यांच्या जमिनी आहेत, ते लोक पाण्यामुळे त्यांचे पीक उत्पन्न वाढवू शकतात.
तर आम्हाला त्यांच्याकडून आशा आहे की बाबा ते आता जेव्हा आम जिंकून येऊन या भागासाठी ते काम अतिशय जलद जलद गतीने करतील.
अमित चव्हाण करतील. अमित चव्हाणांबद्दल बोललं जातं की त्यांची वरपर्यंत म्हणजे मुख्यमंत्र्यांपर्यंत ते बसतात उठतात, त्यामुळे ते शक्य होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
हो, हा तर म्हणजे एक ॲडेड ॲडव्हान्टेज आहे त्यांच्या बाबतीत. त्यांची मुख्यमंत्री म्हणा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी जवळीक आहे, त्याचा फायदा या भागाला बऱ्या पद्धतीने होईल अशी इथलच्या भागातल्या लोकांना आशा आहे.
असे बाबा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एक शेतकरी म्हणून काय सांगाल की उत्तर कोरेगाव तालुक्याला कायम लोकप्रतिनिधी झुलवत ठेवतात का, हे पुढे झुलवत ठेवतात का?
प्रत्येक बारीने इलेक्शन आलं का नाही की तेवढे पुरतं नुसतं गप्पा गप्पा मारते, पण विकासाचा मुद्दा काय घेत नाही, पाण्याचा प्रश्न काय सुटत नाही.
हां हां हां
पण आता नवीन चेहरा आला आहे समोर, अमित चव्हाण, का त्यांना निवडून देऊन बघू काय होत आहे ते बघू.
तुम्हाला वाटतंय का की ते नवीन चेहरा आहे, फ्रेश चेहरा आहे, कोरी पाटी आहे म्हणून ते काहीतरी करतील असं वाटतंय का तुम्हाला?
हा, असं वाटतेच करते बहुतेक.
मला खात्री आहे ह्या मतदारसंघामध्ये अ, भरघोस मताधिक्याने अमित चव्हाण निवडून येतील, याची मात्र मला,
तुम्हाला त्याचं कारण काय वाटतं, काय यावेत असं वाटतं तुम्हाला?
कारण की त्यांचं व्यक्तिमत्व मुळात चांगले, इतर नेत्यांसारखं त्यांचं खोटं बोलणं नाही किंवा आणखीन पळवापळवीची उत्तरं देणं नाही, जे काम हातात घेतले ते पूर्ण करायचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म.
अशा बऱ्याचशा काय गोष्टी आहेत, बोलण्यासारखं भरपूर आहे त्यांच्याविषयी.
हम्म.
चांगले व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व चांगले आहे. सह्याद्री हाऊसिंग सोसायटी त्यांनी निवडून आणली, बँक सॉरी बँक निवडून आणली. तर असं ह्या निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस यश मिळणार. आणि आमच्या गावातली पाण्याचा प्रश्न म्हणा, आणखीन इतर काय प्रश्न म्हणा, त्यांच्या हस्ते आम्ही सर्वजण मिळून अ, पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करणार आहे.
करणार आहे.
अमित चव्हाण हे अश्विनी वैष्णव मंत्री आपले जे होते पहिले आणि आत्ता पण आहेत, त्यांचे पाच वर्ष म्हणजे त्यांनी पी ए म्हणून काम केलेलं आहे त्यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून.
हम्म.
आणि शासना भागवतराव कराडांकडे पण केले आणि अश्विनी वैष्णवांकडे पण केले.
भागवतराव कराडांकडे केलं, त्यांच्याकडे केलं,
म्हणजे प्रशासकीय यंत्रणेमध्ये दहा वर्ष त्यांचा दांडगा अनुभव आहे आणि
म्हणजे तुम्हाला म्हणा त्यांचं त्यांचं काम ते होतं त्यामुळे त्यांना अनुभव आहे त्या शासनातला,
अनुभव आहे अनुभव आहे आणि शासनातून कामं कशी आणायची, परत कशी खालच्या पातळीवरती ती राबवून घ्यायची, तर याचं त्यांच्याकडे म्हणजे चांगलं हे अभ्यास आहे. हा हा आणि पंचवीस तीस वर्ष जी सह्याद्री बँक म्हणजे आमची म्हणजे माथाडी कामगार संघटना या भागातली त्यांच्या हातून गेली, ते पुरुषोत्तम मानेंच्या हातामध्ये, ते पंचवीस तीस वर्ष परत काय आलेली नाही आमच्याकडं, तर ती त्यांनी आम्हाला परत मिळवून दिली. कारण त्यातमध्ये भरपूर भ्रष्टाचार केलता पुरुषोत्तम मानेंनी, त्यांना हटवून हुकुमशाही पद्धतीचं वागणं होतं त्यांचं. आणि त्या ते तर केलंच, बँक आणून दिलीच. परत सह्याद्रीमध्ये जो सत्तावीस अठ्ठावीस एकरचा भूखंड आहे तिथं परत रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट त्यांनीच आणलेला आहे.
आपल्या भागातल्या लोकांना घरं बी मिळणार आहेत.
घरं पण मिळणार आहेत. म्हणजे आत्ता सव्वा दोनशे स्क्वेअर फूटची घरं तिथं खोल्या आहेत, तर त्या बदल्यात त्यांना सातशे आठशे स्क्वेअर फूटचं घर तिथं मिळणार आहे.
तुम्हाला वाटतंय का की आपला भाग फक्त शेतीवरती अवलंबून आहे, पण यासाठी काहीतरी जोडधंदा असावा किंवा जोड व्यवसाय नोकरी मिळावी, औद्योगिक वसाहत असो किंवा एखादं हब असू दे, I T hub सारखं असू दे, अमित चव्हाण हे आणू शकतील का? तुम्हाला काय वाटतं थोडक्यात?
अमित चव्हाणांकडून भरपूर आशा आहेत. त्यांनी म्हणजे आतापर्यंत करून दाखवले ना, आणि इथून पुढे पण बरंचसं काही करून दाखवतील. नवा चेहरा आहे, नवी उमेद आहे, त्यांना पण सपोर्ट करणं सगळ्यांचं काम आहे आणि ते करतीलच असं मला आशा आहे, येतीलच ते निवडून. आणि अं, आता जे अं, वसना वांगणीचं जे काम होतं ते मागच्या पाच वर्षामध्ये रणजितदादांकडे पाठपुरावा करून एक झिरो पॉईंट पन्नास टी एम सी पाणी अधिकचं, पहिलं काय होतं एक टी एम सी पाणी, म्हणजे असं दीड टी एम सी पाणी आमच्या चौदा गावांना की त्यांनीच मंजूर करून आणलेलं आहे, अं, आ- खासदार आपले रणजितदादा असताना. आणि आता सचिन पाटील असताना ते पण बऱ्याचशा विकास कामांसाठी पाठपुरावा भागातले तेच करतात. तिथून मागे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी कोणीच काही काम केलेलं नाही. काय पाच दहा कामं केली, वैयक्तिक केली, ती फक्त थोड्या माणसांसाठी केली. बाकी अशी काही विकासाची काय रोडची याची म्हणा, काय बाकीची काहीच कामं केलेली
ठीक आहे, आपल्याला टीका कोणा करायची नाही, टीका करायची नाही, त्यांनी कामं चांगली केली त्याच्याबद्दल वाद नाही.
नाही.
आपण होतो की या रणदुलाबादकरांचा कशा पद्धतीने कल आहे आणि येणारा जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, थेट त्यांना वाटलं की कशा पद्धतीनं असला पाहिजे आणि तो म्हणजे युवक चेहरा असावा असं यांना वाटतंय. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, रणदुलाबाद.